नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण लातूर येथील खादी ग्रामोद्योग कार्यालय येथे भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि माझ्यासोबत येथील अधिकारी बसलेले आहेत चिंतामणी गुट्टे सर. आणि आज आपण त्यांच्याकडून खादी ग्रामोद्योग या विभागाच्या काय काय योजना आहेत त्या संदर्भात आपण आज सरांशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. मी चिंतामणी गुट्टे, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ, लातूर. तर मी आपल्याला मंडळाच्या ज्या ज्या योजना आहेत त्याची सविस्तर माहिती देत आहे. नंबर 1, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम PMEGP ही केंद्र शासनाची योजना आहे. नंबर 2, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम CMEGP ही राज्य शासनाची आहे.
बरोबर.
नंबर 3, मध केंद्र योजना ही आमची मध उद्योगाची शेतकऱ्यासाठी अतिशय उपयुक्त योजना आहे.
बर.
तसेच 4 नंबर, प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना PM Vishwakarma ही योजना 18 पगड जातीसाठी सध्या चांगल्या याच्यामध्ये चालू आहे.
बर.
तर मी सुरुवातीपासून सविस्तर योजनेची माहिती देतो.
नक्कीच.
1 नंबरची जी पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना आहे ही PMEGP योजना केंद्र शासनाची पूर्ण महाराष्ट्रासाठी, पूर्ण भारतासाठी आहे.
बरोबर.
तर या योजनेमध्ये आपल्याला सेवा उद्योगासाठी 20 लाख रुपयापर्यंत प्रकरण करता येतं.
बरोबर.
त्यासाठी आपण ग्रामीण भागासाठी कामकाज करतो. त्या योजनेमध्ये SC, ST, OBC आणि महिलासाठी आपण 35% सबसिडी देतो आणि शहरी भागासाठी त्याच महिलेसाठी SC, ST, OBC ओपनसाठी आपण 25% सबसिडी देतो. फक्त ओपनचा पुरुष असेल तर ग्रामीण भागासाठी आपण 25% सबसिडी देतो आणि शहरी भागासाठी 15% सबसिडी देतो.
बरोबर.
SC, ST, OBC जर असेल पुरुष तर आपण ग्रामीण भागासाठी 35 आणि शहरी भागासाठी 25% सबसिडी देतो.
बरोबर.
ही PMEGP योजना आहे आपण शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागासाठी आपण राबवतो.
बरोबर.
तर PMEGP मध्ये आपल्याकडे नव्याने शेळी पालन, कुक्कुट पालन, आपलं गाय खरेदी करणे, म्हैस खरेदी करणे या उद्योगासाठी सुद्धा आपण नव्याने याच्यात सहभाग घेतलेला आहे.
बर.
आणि प्रोडक्शन उद्योग असा समजा उदाहरणार्थ आपण स्टोन क्रेशर आहे, सिमेंटच्या विटा आहे, धोरण ऑल प्रोडक्शन मध्ये आपण 50 लाख रुपयापर्यंत प्रस्ताव करून आपण बँकेला पाठवतो. बँकेने आपल्याला मंजुरी दिल्यानंतर त्याचं ऑनलाईन एक 11 दिवसाचं ट्रेनिंग होतं. त्याचं सर्टिफिकेट आल्यानंतर बँकेनं हे पहिला हप्ता वाटप केल्यानंतर त्याचा सबसिडीचा क्लेम केल्यानंतर आपण सबसिडीसाठी पाठपुरावा करू, त्वरित त्याची सबसिडी मिळण्यासाठी पाठपुरावा करतो. तर आपण 50 लाख रुपयाचं प्रकरण केल्यानंतर त्यांना आपण SC, ST, OBC आणि महिला असेल तर आपण 17,50,000 रुपये सबसिडी 3 वर्षासाठी बँकेमध्ये TDR ठेवतो.
अच्छा, हे TDR काय थोडं स्पष्टीकरण.
3 वर्ष TDR म्हणजे की ती सबसिडी 3 वर्षासाठी जी सबसिडीची रक्कम आलेली आहे ती FD करून ठेवतात बँकेत आपण. 3 वर्षामध्ये जर उद्योजकचा उद्योग बंद पडला, त्यांना जर कर्ज परतफेड नाही केलं तर मग ती सबसिडी आपण शासनाला परत पाठवतो.
परत जमा होते.
कारण कसं भविष्यामध्ये काही पण आता नवीन पिढीमध्ये आता चालाकी खूप आलेली आहे. बरेच उद्योजक असं आहे की आम्ही कर्ज घेतलं, आता सबसिडी आली, आता आम्ही पैसे भरत नाही, काहीच करत नाही.
अच्छा, असं होऊ नये म्हणून त्याचं पायबंद केलाय.
होऊ नये म्हणून 3 वर्षासाठी आपण TDR ठेवतो.
बर
ती त्या उद्योजकांना 3 वर्ष कर्ज परतफेड केल्यानंतर आपल्याकडे ह्याला थर्ड पार्टी व्हेरिफिकेशन असतं.
बर
पहिलं थर्ड पार्टी व्हेरिफिकेशन हे दिल्लीवरून समिती स्थापन होती, पण आता चालू वर्षामध्ये त्यांनी पोस्ट ऑफिसला दिले गव्हर्नमेंटला.
बर बर बर
तर गव्हर्नमेंट हे व्हेरिफिकेशन करणार की तो उद्योग चालू आहे किंवा नाही. पहिलं तो बँकेत जाणार, पोस्ट ऑफिसवाले अधिकारी बँकेत जाऊन त्याचं स्टेटमेंट घेणार. स्टेटमेंट घेतल्यानंतर त्या युनिटला पाहणी करणार.
बरोबर.
युनिटचे फोटो काढून बँकेचे बँक शाखाधिकारी यांची सही शिक्का घेऊन, त्यांच्या अकाउंटचं स्टेटमेंट घेऊन, शाखाधिकारी यांचा सही शिक्का घेऊन ते त्यांना जो पोर्टल दिलेला आहे त्या पोर्टलमध्ये ते अपलोड करणार.
अपलोड करायचं.
ते अपलोड केल्यानंतर मग आमच्या पोर्टलला येतं. त्याच्यानंतर आम्ही ऑनलाईन पत्र बँकेला देतो. 3 वर्षानंतर ती सबसिडी त्याच्या कर्ज खाती त्यांनी जमा करायची.
येस.
ज्या दिवशी सबसिडी समजा त्यांनी बँकेने मंजूर झाल्यानंतर पहिला हप्ता डिस्बर्स केल्यानंतर सबसिडी ज्यावेळेस बँकेला येते तर त्यावेळेसपासून बँकेनं त्या सबसिडीच्या रकमेवर व्याज नाही घ्यायचं. म्हणजे उदाहरणार्थ 1 लाख रुपये बँकेनं कर्ज मंजूर केला असेल, 35,000 रुपये सबसिडी असेल तर बँकेनं 65,000 रुपयालाच व्याज लावायचं, 35,000 रुपयाला व्याज लावायचं ज्या दिवशी सबसिडी बँकेत आलं त्या दिवशी.
अच्छा, बँकेनं घ्यायचं नाही. अच्छा, लावायचं नाही. ओके.
आणि ह्या धर्तीवरच राज्य शासनानं आपल्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना केलेली आहे.
अच्छा.
तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही डायरेक्ट त्यांनी 50 लाखावर आणली. जसं PMEGP स्टार्टिंगला फक्त 25 लाखाची होती आणि मुख्यमंत्री रोजगार नाही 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 नंतर केली ही.
हो, नंतर पुन्हा 50 केली. हो,
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना चालू झाल्याच्या नंतर दुसऱ्या वर्षामध्ये पंतप्रधान ती पण 50 केली, कारण प्रतिसाद इकडे कमी होऊ लागला आणि इकडे जास्त प्रस्ताव लागला.
50. अच्छा,
आणि केंद्र शासनाचं टार्गेट थोडं कमी आहे PMEGP आपल्या पूर्ण म्हणजे सगळ्या राज्यात DIC, KVIC आणि खादी ग्रामोद्योग.
खादी ग्राम उद्योगला. अच्छा,
आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम हे जे आहे त्याचं टार्गेट आपल्याला भरपूर आहे. आपल्या लातूर जिल्ह्यासाठी फक्त ग्रामीण भागासाठी खादी ग्रामोद्योग 320चं टार्गेट आहे.
320 प्रस्ताव.
320 प्रस्ताव. तो प्रस्ताव एक 50,000चा असो किंवा 50 लाखाचा असो, प्रस्ताव 320 प्रस्ताव बँकेने आपल्याला मंजूर करायला पाहिजे एका वर्षामध्ये, 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत.
प्रस्तावाचं बंधन आहे 320 एका वर्षात. बरोबर.
तर आपल्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम मध्ये महाराष्ट्रामध्ये आज लातूर 2 नंबरला आहे खादी ग्रामोद्योगचा.
वा, तुमचं अभिनंदन, तुमचं आणि तुमच्या टीमचं.
धन्यवाद.
तसंच आता आपल्याकडे एक मध केंद्र योजना आहे. मध केंद्र योजनामध्ये ही शेतीला पूरक योजना आहे.
बर.
मध केंद्र योजनामध्ये आपण ते शेतकरी जर उत्साही असतील तर आपण त्यांना मधाच्या पेट्या देऊन त्यांच्या शेतामध्ये सगळं पूर्ण आपण परिपूर्ण त्याला 100% ट्रेनिंग देऊन त्याला एक उद्योग सुरू करण्यासाठी चालना देतो आपण.
ट्रेनिंग. एका शेतकऱ्याला त्याचं काही गणित आहे का, एवढ्या पेट्या तेवढ्या पेट्या?
नाही, असं बंधन काहीच नाही. उदाहरणार्थ समजा तुमच्याकडे आता तुम्ही शेतकरी आहे, तुमच्याकडे समजा 10 एकर शेती आहे, तुमच्याकडे जर समजा डाळिंब असेल तर डाळिंब समजा तुम्हाला 10 एकर मध्ये थोड्या थोड्या एका ठिकाणी जरी पेट्या ठेवल्या 5 फूट 10 फूट 15 फुटाच्या अंतरावर तरी तिथं त्या परागीभवन करतात. परागीभवन केल्यामुळे समजा उदाहरणार्थ तुम्हाला एक 100 क्विंटल जर हे होत असतील डाळिंब तर मधाच्या पेट्या ठेवल्यानंतर परागीभवनामुळे कंप्लीट 14 क्विंटल
ओके. अच्छा, म्हणजे डाळिंबाच्या उत्पादनात सुद्धा वाढ होते.
100% होणार, 30% 40% वाढ 100% होते.
छान.
आणि त्याच्यापासून पुन्हा मध तयार होतो. मध तयार झाल्यानंतर तो मध आम्ही खरेदी करून आम्ही महाबळेश्वरला नेऊन त्याचं प्रोसेसिंग करून आपण मार्केटिंग करतो मधाच्या गावामध्ये.
मधाच्या गावात. बर.
आता नवीन जे मध केंद्र योजना स्कीम आलेली आहे त्याच्यामध्ये आपण एका गावामध्ये 70% तरी उद्योजकांनी शेतकऱ्यांनी तो मध उद्योगाचा व्यवसाय करायचा आहे.
अच्छा, त्याच्यावरती बंधन आहे.
तर आपण त्याचं ते बंधन आहे नाही, ते तर रेग्युलर झालं, पण ही जी नवीन योजना आहे त्याच्यामध्ये 70% जर उद्योजक व्यवसाय करणार असतील तर आपण त्यांना 90% अनुदान देणार.
अनुदान 90% आहे.
90% त्या गावासाठी आपल्याकडे 54 लाख रुपयाचा प्रस्ताव आहे. 54 लाख रुपयामध्ये त्याच्यामध्ये 10% उद्योजक शेतकऱ्याचा वाटा राहील आणि 90% शासनाचा वाटा राहील. आम्ही तिथं ग्रामपंचायतला 1-2 रूम बांधून तिथं आम्ही मध केंद्र योजने किंवा आमचा कर्मचारी तिथे ठेवून 1 वर्ष पूर्ण आम्ही देखभाल करणार. 1 वर्षाच्या नंतर ग्रामपंचायतनं ती ज्या रूम आहेत त्याचा बाकीचा जो मेंटेनन्स वगैरे आहे ते ग्रामपंचायतनं करायचं. तसं आपण ग्रामपंचायतून ठराव वगैरे घेऊन तसं आपण देवर्जन गाव निवडलेलं आहे उदगीर तालुक्यातील.
बर.
आपल्याकडे 111 शेतकऱ्यांनी येऊन त्यांच्या सह्या वगैरे देऊन त्यांचं आधार कार्ड नाव वगैरे पूर्ण देऊन आपला गावामध्ये 111 शेतकऱ्यांनी आपल्याकडे नाव
म्हणजे पूर्ण गावच घेतलंय आपण. तर असं म्हणता येईल की मधासाठी गाव दत्तक घेतलंय म्हणता येईल.
दत्तक घेतलं म्हणता येईल 100% आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये.
ठीक.
तसंच
त्याचं काही बंधन आहे का?
नाही, बंधन म्हणजे 70% शेतकरी
तसं नाही, मला हे विचारायचं होतं की एका जिल्ह्यात एवढेच गाव झाले पाहिजेत असं काही बंधन आहे का?
नाही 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 काही आपल्याकडे 10 गावं झाले तरी चालतंय.
अच्छा.
हा.
तर सरपंच मित्रांनो, ग्रामसेवक मित्रांनो, तुम्हाला एक आव्हान आहे की मधाचं गाव तयार करण्यासाठी तुम्ही खादी ग्रामोद्योग जे विभाग आहे, सर्व सन्माननीय चिंतामणी सरांना आपण संपर्क साधावा, जेणेकरून मधाचं गाव आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये बरीच तयार होऊ शकतात.
तर दुसरं एक ही PM Vishwakarma जी एक योजना आहे, ही 18 पगड जातीसाठी आहे. समजा सुतार, लोहार, चांभार, कुंभार आपल्या जिल्ह्यामध्ये रजिस्ट्रेशन कमी झालेले आहे.
अच्छा.
माझी एक सर्व आपल्या लातूरवासियांना एक विनंती आहे की जे धोबी आहे, सुतार आहे, कुलूप बनवणारे, चाबी बनवणारे, हे जर पारंपरिक उद्योजक त्यांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर आम्ही त्यांना तात्काळ 1 लाख रुपये कर्ज पुरवठा करण्याची व्यवस्था करू.
अच्छा.
विश्वकर्मा योजना आहे जी की 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार, बरोबर ना? 12 बलुतेदार 18 अलुतेदार यांच्यासाठी ही योजना लागू आहे. तर लातूर जिल्ह्यातीलच नाही तर संबंध महाराष्ट्रामधल्या लोकांना, सुशिक्षित बेरोजगारांना आणि या बलुतेदारांना आव्हान आहे की त्यांनी खादी ग्रामोद्योगाशी संपर्क साधावा आणि पंतप्रधान विश्वकर्मा योजना, बरोबर आहे ना सर नाव? तर पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा आपण लाभ घ्यावा. सर, आता ही पंतप्रधान विश्वकर्मा योजनेसाठी लाभार्थीसाठी काय काय अटी आहेत ते थोडंसं सांगा आमच्या.
अटी काहीच नाही. तो उद्योग कारागीर जो आहे पारंपरिक पाहिजे.
अच्छा.
उदाहरणार्थ समजा धोबी, तर त्याच्या आजोबापासून वडिलापासून तो पारंपरिक व्यवसाय असलेला पाहिजे,
धोबीचं काम करणारा माणूस तो असला पाहिजे.
काम करणारा माणूस पाहिजे,
तो कुंभार असेल, तो चांभार असेल किंवा लोहार असेल.
कोणी असेल. हो, आपल्याकडे हे 18 उद्योग आहेत. त्याच्यामध्ये आता आपल्याकडे टेलरिंग उद्योग आहे, पण ते टेलरिंग उद्योग म्हणले जात नाही, आपल्याकडे शिंपी म्हणले जातात.
हा, शिंपी म्हटलं जातं, बरोबर.
तो पारंपरिक पद्धतीने असेल तर त्याला आपण टेलरिंग असेल तर त्याला 100% देऊ. पण आजच रोजी समजा आज दुकान टाकलं उद्याच्याला तुम्ही पारंपरिक आहे म्हणत असेल तर ह्या उद्योगामध्ये नाही करतात.
अच्छा,
त्याच्यामुळे आपण PMEGP, CMEGP या योजना आहे त्याच्यामध्ये पण बसवता येईल.
त्याच्यामध्ये बसवता येईल त्यांना आपल्या.
तर हे PM Vishwakarma योजनेमध्ये आपण 15,000 रुपयाचं टूल किट देतो त्यांना आपल्या ऑफिसमध्ये.
अच्छा,
आणि तो त्याचं 5 दिवसाचं ते 7 दिवसाचं ट्रेनिंग असते. पर डे प्रमाणे त्याला आपण 500 रुपये भत्ता देतो. त्याला चहा पाणी किंवा बाजूच्या कुठल्या गावामध्ये ट्रेनिंग असेल याचा जायचा भत्ता म्हणून त्याला पर डे प्रमाणे 500 रुपये देतो. आणि पहिला हप्ता त्याला बँकेतून 1 लाख रुपये, 5 दिवस ते 7 दिवस.
किती किती दिवसाचं ट्रेनिंग घ्यायचं? अच्छा. तर दर्शक मित्रांनो, PMEGP, CMEGP, मधाचं गाव किंवा मधाचा व्यापार हे करता येईल. आणि सगळ्यात महत्वाची जी योजना त्यांनी आता सांगितली की प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, या आपण चार योजनेबद्दल आता सरांकडून सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. तर सरांनी जी आपल्याला माहिती सांगितलेली आहे त्याच्यासाठी तुम्हाला ज्या काही अडचणी असतील तर आपण खादी ग्रामोद्योग कार्यालय प्रत्येक जिल्ह्याला असतं, ते आपल्या आपल्या जिल्ह्यामधील खादी ग्रामोद्योग कार्यालयाला जर आपण संपर्क केला तर आपल्याला या सर्व योजनेची माहिती मिळेल. त्या सर्व योजना ऑनलाईन ऑफलाईन कशा आहेत?
PMEGP, CMEGP आणि विश्वकर्मा ह्या ऑनलाईन आहे.
अच्छा, हे फक्त ऑफलाईन आहे.
मधाचं गाव हे आपले.
मधाचं गाव ही योजना फक्त ऑफलाईन आहे. बाकीच्या सगळ्या योजना आपण आपल्या घरात बसून ऑनलाईन फॉर्म भरू शकतो आणि त्याचा फॉलोअप घेऊन सन्मान्य सरांकडून आपण ते कर्ज मंजूर करून उद्योजक व्हावं ही समृद्ध व्यापार परिवारातर्फे आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. तर चिंतामणी गुट्टे सरांचे आणि खादी ग्रामोद्योग विभागाचे मी आभार मानतो. धन्यवाद.